आज हरियाणामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला नव्वद नव्वद पैकी अठ्ठेचाळीस जागांवर दणदणीत विजय झाला असून स्पष्ट बहुमत मिळाले आहे, स्पष्ट बहुमत या ठिकाणी मिळाले आहे आणि भारतीय जनता पार्टीने हॅट्रिक या ठिकाणी केलेली आहे. हरियाणाच्या जनतेने विकासाला आणि सबका साथ सबका विकास या ठिकाणी याला मतदान देऊन केंद्रातील एनडीए सरकारच्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकारला स्पष्ट बहुमत या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून भारत धरणगाव तालुका महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्याच्या वतीने आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्यावर जल्लोष या ठिकाणी करण्यात आला. हरियाणातील सर्व जनतेच्या या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी महायुतीच्या वतीने आभार मानतो आणि जम्मू जम्मू काश्मीरमध्ये देखील एकोणतीस जागांवर या ठिकाणी दणदणीत विजय भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी झालेला आहे. जम्मू काश्मीर मधील जनतेचे देखील या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा, छत्रपती शिवाजी महाराज की.